नेहमीच आयुष्यात काही ना काही चुकीचं घडत असेल तर याचा मानसशास्त्रीय अर्थ काय? काय झालं ग बाई, सतत काही ना काही बिनसतच आहे. माझं नशीबच फाटकं आहे असं वाटतं. मी कितीही प्रयत्न केले तरी सगळं उलटंच होतं. अशा अनेक प्रतिक्रिया आपल्याला आजूबाजूला ऐकायला मिळतात. काही लोकांच्या बाबतीत बघितलं तर खरंच त्यांच्या आयुष्यात एखादं संकट सरत नाही तोवर दुसरं तयार असतं. सतत काही ना काही बिनसत असतं. प्रश्न असा निर्माण होतो की अशा सातत्याने घडणाऱ्या नकारात्मक घटनांबाबत मानसशास्त्र काय सांगतं? नंबर 1, निगेटिव्हिटी बायस आणि मानसिकता. आपल्या मेंदूला नकारात्मक अनुभव अधिक लवकर लक्षात राहतात. मानसशास्त्रात याला निगेटिव्ह बायस म्हणतात. एखादी व्यक्ती दिवसभरात 10 चांगल्या गोष्टींचा अनुभव घेते आणि एक वाईट गोष्ट घडते तरी तिचं लक्ष जास्त त्या वाईट गोष्टीकडे जातं. अशा पद्धतीने वाईट घटनांकडे झुकणारी दृष्टी सवयीची होते आणि त्या व्यक्तीला वाटू लागतं की माझ्याच बाबतीत सगळं वाईट घडतंय. नंबर 2, शिकलेली असहाय्यता, लर्न हेल्पलेसनेस. 1967मध्ये मार्टिन सेलिगमन नावाच्या मानसशास्त्रज्ञाने एक प्रयोग केला. त्याने कुत्र्यांना काही वेळा विजेचा सौम्य झटका दिला आणि पुढे त्यांच्यासमोर सुटका होण्याची संधी दिली. मात्र काही कुत्र्यांनी प्रयत्नच केले नाहीत, कारण त्यांनी शिकून टाकलं होतं की ते काहीच करू शकत नाहीत. यालाच लर्न हेल्पलेसनेस म्हणतात. माणसांच्याही बाबतीत हे घडतं. सतत अपयश, सतत नकारात्मक अनुभव आल्यास व्यक्ती प्रयत्न करायचं सोडते. ती समजून घेते की माझं काहीच होणार नाही, मी काही बदल करू शकत नाही. हे मानसिकतेत खोलवर रुजतं. मग प्रत्येक पुढचा अनुभवही वाईटच वाटू लागतो. नंबर 3, स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन, सेल्फ ॲट्रिब्युशन स्टाईल. सतत वाईट घडतं असं वाटणाऱ्या लोकांचा आत्मपरीक्षणाचा एक ठराविक पॅटर्न असतो. त्यांना वाटतं की मीच दोषी आहे, इंटरनल ॲट्रिब्युशन. ही समस्या कायम राहील, स्टेबल ॲट्रिब्युशन. ही समस्या माझ्या आयुष्यात सगळीकडे आहे, ग्लोबल ॲट्रिब्युशन. या विचारपद्धतीला मानसशास्त्रात पॅसिमिस्टिक ॲट्रिब्युशनल स्टाईल म्हणतात. ही वृत्ती माणसाला नैराश्याकडे नेत असते. विशेष म्हणजे अशी वृत्ती न कळत तयार होते, अनेकदा लहानपणीच्या अनुभवांवर आधारित असते. नंबर 4, बालपणीचे अनुत्तरित भावनिक जखमा, अनरिझॉल्ड चाइल्डहुड ट्रॉमा. काही व्यक्तींच्या आयुष्यात सतत अडथळे का येतात याचं मूळ अनेकदा लहानपणीच्या भावनिक जखमांमध्ये असतं. जर बालपणी काळजी, प्रेम, सुरक्षितता यांचा अभाव असेल किंवा सतत अपमान, दुर्लक्ष, हिंसा यांचा अनुभव घेतला असेल तर व्यक्ती स्वतःच्या आत्ममूल्यांबद्दल शंका घेऊ लागते. ती मान्य करत नाही की ती चांगल्या गोष्टींसाठी पात्र आहे. अशा व्यक्ती नकळत स्वतःसाठी दुःखाचीच वाट निवडतात. त्यांचे निर्णयसुद्धा नकळत त्रासदायक ठरतात. नंबर 5, नकारात्मक विचारांचे पॅटर्न, कॉग्नेटिव्ह डिस्टॉर्शन्स. सतत नकारात्मक विचार करणं हे काही वेळा सवयीच होऊन जाते. याला कॉग्नेटिव्ह डिस्टॉर्शन्स म्हटलं जातं. यामध्ये काही प्रमुख प्रकार आहेत. ओव्हर जनरलायझेशन, एक वाईट गोष्ट घडली की ती सगळी जीवनभर घडेल असं समजणं. कॅटास्ट्रोफायझिंग, एखादी लहानशी अडचणही मोठ्या संकटासारखी भासणे.
पर्सनलायझेशन, प्रत्येक नकारात्मक गोष्टीला स्वतः जबाबदार मानणे. या सर्व गोष्टी मानसिक आरोग्यावर खोल परिणाम करत राहतात. नंबर 6, अपुरी भावनिक प्रौढता, इमोशनल इमॅच्युरिटी. काही व्यक्तींमध्ये निर्णय घेण्याची योग्य समज नसते. त्या तात्काळ भावना, भीती किंवा आवेगाच्या आधारे निर्णय घेतले जातात. यामुळे पुढे त्यांना त्रासदायक अनुभव येतात. वारंवार हेच घडल्यामुळे त्यांच्या जीवनात नकारात्मक घटना अधिक प्रमाणात दिसू लागतात. त्यात जग माझ्याशी अन्याय करतंय अशी भावना वाढीस लागते. नंबर 7, भावनिक नात्यांमधील अपयश आणि त्यांची पुनरावृत्ती. अनेकदा एखाद्या व्यक्तीला भावनिक नात्यांमध्ये सतत अपयश येतं. तिला प्रेमात धोका मिळतो, मैत्री तुटते किंवा जोडीदाराकडून दुर्लक्ष केलं जातं. अशा वेळेस मन अशा नात्यांचीच निवड करतं जिथे पुन्हा धोका असतो. यालाच रिपिटेशन कंपल्शन असे म्हणतात. मनाला मागील वेदना पुन्हा पुन्हा अनुभवायची सवय लागते, कारण त्या जखमा पूर्ण भरल्या जात नाहीत. नंबर 8, आत्मसंशय, सेल्फ डाऊट आणि निर्णय क्षमता. सतत चुकीचं घडण्यामागचं एक कारण म्हणजे निर्णय घेताना आत्मविश्वासाचा अभाव. अशी व्यक्ती सतत शंका घेत राहते, हे करू का नको, ही चूक होईल का? यामुळे ती योग्य वेळ गमावते किंवा चुकीचा निर्णय घेते. सततचे चुकीचे निर्णय मग माझ्या बाबतीत नेहमीच वाईट घडतं असं वाटायला लावतात. नंबर 9, सामाजिक आणि आर्थिक घटक. कधीकधी व्यक्तीचं सामाजिक वातावरण, आर्थिक दुर्बलता, सामाजिक अन्याय किंवा प्रचंड स्पर्धा देखील तिच्या आयुष्यातील अडथळ्यांचं कारण असू शकतं. यामध्ये त्या व्यक्तीचा दोष नसतो, परंतु ती सतत दबावाखाली असते आणि त्यामुळे तिचं जीवन अधिक गुंतागुंतीचं बनतं. नंबर 10, अज्ञात आत्मनाशाची वृत्ती, सबकॉन्शियस सेल्फ सॅबोटेज. हे फार सूक्ष्म आणि गूढ वाटणारं कारण आहे. काही व्यक्तींमध्ये सेल्फ सॅबोटेज म्हणजे स्वतःच स्वतःचं नुकसान करण्याची वृत्ती असते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती मोठ्या संधींसमोर असताना भीतीपोटी मागे हटते. ती स्वतःला यशस्वी होताना पाहू शकत नाही, म्हणूनच तिचं आयुष्य नेहमी काहीतरी बिनसतं अशा मार्गावर जातं. हे सर्व नकळत होतं. मानसोपचारशास्त्रात यावर सखोल उपचार पद्धती उपलब्ध आहेत. उपाय: अशा अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी मानसशास्त्रीय मार्ग. नंबर 1, स्वतःच्या विचार पद्धतीने निरीक्षण करा, कॉग्निटिव्ह अवेअरनेस. रोजच स्वतःशी बोलणं, सेल्फ टॉक. लक्षात घ्या, तुम्ही स्वतःशी बोलताना सकारात्मक असता की नकारात्मक? आपले विचार लिहून काढा. यातून नकळत चाललेली नकारात्मक पॅटर्न ओळखता येते. नंबर 2, चांगल्या घटना नोंदवा, ग्रॅटिट्यूड जर्नल. दिवसातल्या 3 चांगल्या गोष्टी दररोज लिहून काढा. यामुळे मनाची वृत्ती बदलते. Number 3, CBT, cognitive behavioural therapy वापरणे. ही मानसोपचार पद्धती विचारांची नकारात्मक साखळी ओळखून ती बदलण्यास मदत करते. प्रशिक्षित मानसोपचार तज्ज्ञांकडून योग्य सत्रे घ्या. नंबर 4, मागील अनुभवांवर काम करणे. बालपणातल्या वेदनांचा सामना करण्यासाठी इनर चाइल्ड हिलिंग यांसारख्या थेरपी वापरता येतात. हे मानसिक जखमा भरून काढण्यात मदत करतात. नंबर 5, योग्य निर्णय घेण्यासाठी पॉज घ्या.
तत्काळ भावना आणि परिस्थितीवर आधारित निर्णय घेण्याऐवजी थांबा, श्वास घ्या, विचार करा. निर्णय घेताना बाहेरचं मार्गदर्शनही घ्या. नंबर 6, मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. जर वरचे अनुभव वारंवार होत असतील तर हे लक्षण गंभीर समजून मानसोपचार शास्त्रज्ञांशी संपर्क करा. औषधोपचार आणि सायकोथेरपीचा उपयोग यामध्ये खूप मदतीचा ठरतो. शेवटी नेहमीच आयुष्यात काहीतरी चुकीचं घडतं असं वाटणं हे केवळ दुर्दैव नाही, तर त्यामागे अनेक मानसशास्त्रीय कारणं असू शकतात. ही कारणं ओळखणं, स्वीकारणं आणि त्यावर काम करणं हे खूप गरजेचं आहे. प्रत्येक अनुभव हा काहीतरी शिकवण देतो. तुमच्या आत खूप शक्ती आहे, ती जागृत करा. तुमचं आयुष्य बदलू शकतं, जसं आहे तसं चालणार नाही. हीच खरी सकारात्मक मानसिकता. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.